वणी शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती चिंताजनक बनली असून धार्मिक स्थळं असलेल्या जगदंबा देवी मंदिर परिसरात काही गावगुंडांनी नशेत हिंडत धारदार शस्त्रे हातात घेऊन उघडपणे दहशत निर्माण केल्याची घटना उघडकीस आली आहे. भाविकांची वर्दळ असलेल्या या परिसरातील पवित्रता भंग करून करण्यात आलेल्या या दहशतीमुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसला रात्री दहा ते सा अकराच्या दरम्यान साधारण आठ ते दहा युवकांनी दारू आणि गांजाच्या नशेमध्ये देवी मंदिराच्या आवारात घुसून शिवीगाळ, आरडाओरडा करत तलवारीसारखी धारदार शस्त्रे हातात घेऊन परिसरात उच्छाद माजवला. मंदिराच्या प्रांगणात भाविकांची उपस्थिती असतानाच झालेल्या या प्रकारामुळे परिसरात तणाव निर्माण झाला. श्री सप्तशृंग देवी ट्रस्टच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये संपूर्ण घटना स्पष्टपणे टिपली गेली असून या संदर्भात धार्मिक स्थळांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित करत ट्रस्टनं पोलिसांकडे अधिकृत ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, रोशन पवार, अमोल देशमुख, पोपट काका थोरात, राकेश थोरात यांच्या सहीचा तक्रारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. याच दरम्यान राजेंद्र मढवई यांच्यावरही संबंधित युवकांकडून धक्काबुक्की आणि मारहाण झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे या घटनेचं गांभीर्य अधिक वाढलं असून प्रभावित व्यक्तींनी पोलिसांकडे स्वतंत्र तक्रार नोंदवली आहे. दोन तक्रारींच्या आधारे पोलिसांनी तात्काळ चौकशी सुरू केली असून प्राथमिक तपासात तुषार केशव गवे, वय वर्ष एकवीस, राहणार वणी हा युवक या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचं निष्पन्न झालंय. नशेच्या अवस्थेत हातात धारदार शस्त्र घेऊन धार्मिक स्थळाच्या सुरक्षिततेला धोका निर्माण करणं, शासकीय कामात अडथळा आणणं, त्याचबरोबर नागरिकांमध्ये दहशत पसरवणं या गंभीर कृत्याबाबत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर शहरात वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण आणण्यासाठी ठोस संदेश देण्याचा निर्णय घेतला आहे. या अनुषंगानंच वणी पोलिसांनी आरोपीची धिंड काढत शहरभर फिरवण्याचा निर्णय घेतला. पोलीस ठाण्यामधून सुरुवात करून शहरातील मुख्य मार्ग, बाजारपेठ आणि जगदंबा देवी मंदिर परिसर असा संपूर्ण मार्गक्रमण करत आरोपीला सार्वजनिकरित्या फिरवण्यात आलं. जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला असून या ठिकाणी अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला स्थान नाही असा स्पष्ट संदेश देण्यासाठी ही कारवाई करण्यात आल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. दिंडीमध्ये वणी सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव, उपनिरीक्षक गणेश कुटे, पोलीस उपनिरीक्षक किरण जगदाळे, अन्य कर्मचारी सहभागी होते. पोलिसांच्या या कठोर पावलांना नागरिकांनी स्वागत केलं असून धार्मिक आणि सार्वजनिक ठिकाणी गुन्हेगारी कृत्य करणाऱ्यांवर तातडीनं कठोर कारवाई केली जात असल्यानं शहरातील नागरिकांनी दिलासा व्यक्त केला आहे. वणी शहरामध्ये वाढत असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा बसावा आणि शांतता टिकावी यासाठी अशा कारवाया सुरू राहण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. vedh newsसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.